कुलदीप जाधव यांना विनंती करतो, त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं. त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्याच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांचं मी हम तुम्हारे करतो आणि आभार देखील मानतो. माथेरान हे महाराष्ट्रातील मिनी काश्मीर. माथेरान या ठिकाणी राजकीय गरम हवा आज दुपारपासूनच सुरू झालेली आहे. माथेरानची या राजकारणामध्ये 1985 पासून काँग्रेस पक्षामध्ये असताना आम्ही सुरुवात केली आणि तेव्हापासून आज काय जवळजवळ 40 वर्ष होऊन गेली तरी आज आम्ही या ठिकाणी सक्षमपणे उभं राहण्याच्या पाठीमागचं एकमेव कारण असेल ते आदरणीय सुनील तटकरे साहेब. सुनील तटकरे साहेबांच्या आशीर्वादानं माथेरान ही जी आज आमची युती झालेली आहे ती काय आजची नाही. गेले अनेक वर्ष माथेरान एकसंघ शिवसेना होती, काँग्रेस होतं, राष्ट्रवादी काँग्रेस झालं, तेव्हापासून माथेरान शिवसेना आणि राष्ट्रवादी एकत्रितपणे निवडणूक लढवली साहेब. ह्याच्यामध्ये कधी दुमत झालं नाही. जेव्हा शिवसेना आणि आम्ही समोर समोर लढलो, मी आणि प्रसाद सावंत, आमच्या मंडळी आणि प्रेरणाताई, तेव्हा पण आम्ही दिलदारपणे आणि दिलखुलासपणे सामना केला. आणि आज आम्ही दोघंही भाऊ एकत्र आलो. दुपारी इथे आलेल्या वक्त्यांनी सांगितलं दोन बकासूर आले, ते दोन बकासूर खरंच आहेत आणि निश्चितपणे तुम्हाला खाऊन टाकू आणि दाखवून देऊ माथेरानची जनता कुणाच्या बाजूला आहे. आणि यामध्ये आमचे सहकारी मित्र मागच्या वेळेस माझ्याबरोबर निवडणूक लढवलेले मनोज खेडकर साहेब, ते गेल्या वर्षी राष्ट्रवादी आणि काँग्रेस आमची युती होती. आपला कार्यकाल संपायच्या आधीच आमच्या सुनील शिंदे सरांचा वाढदिवस झाला आणि त्या वाढदिवसात त्यांनी स्वबळाचा नारा दिला की काँग्रेस पक्ष स्वबळावर लढेल. पण मध्येच काहीतरी झालं, आमदारांच्या कुठेतरी हाताखाली आले आणि त्यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी द्यायचं जाहीर केलं आणि त्यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसह तिथे प्रवेश केला. प्रवेश केल्यानंतर आज तागायत ज्या दिवशी आरक्षण पडलं तेव्हा आदरणीय तटकरे साहेबांना मी फोन केला, सुधाकर भाऊंना फोन केला, आरक्षण जनरल पडले, लढायचं का? तर त्यांनी मला हिरवा कंदील दिला, अजय सावंत आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.
आणि ही मंडळी 5 वेळा आमदारांना माथेरानला यावं लागलं त्यांचा समेट घडवण्याकरता. आणि मनोज खेडकर साहेब, तुम्ही दुपारी जे सांगितलं की यांचे उमेदवार 8, ते 8 माथेरान नागरी सहकारी पतसंस्थेचे संचालक आहेत, यांना उमेदवार मिळाले नाहीत. साहेब, आमच्याकडे प्रत्येक वार्डामध्ये 2-2 3-3 उमेदवार होते आणि आपली हालत काय झाली, आपण त्या ठिकाणी उंबरठे झिजवले, 5 वेळा गेले, तिसरी आघाडी करायचा प्रयत्न केला, आपल्याला 10 उमेदवार मिळाले नाही. परत त्यांच्या चरणी जाऊन तुम्ही त्यांच्या बरोबर जे संगनमत करून आज म्हणताय की मी चंद्रकांत चौधरीच्या बरोबर आहे, तुम्ही त्यांचा फॉर्म भरला 10 नंबरमध्ये, 10 नंबरचा चंद्रकांत चौधरींचा भरलेला फॉर्म बाद झाला. तुम्ही चंद्रकांत चौधरीला अध्यक्षपदाचा फॉर्म भरला, तो तुमचा फॉर्म बाद झाला. तुम्ही आम्हाला शिकवण्याची गरज नाही. आम्ही निश्चितपणे जेव्हा लढलो, समोर समोर लढलो, आता हातात हात घालून लढू, मरेपर्यंत लढू. तुमचे इथे 2 बगल बच्चे आहेत. नगरपालिकेत जाण्याचा मार्ग माझा मार्ग माथेरान नागरी सहकारी पतसंस्थेतून जातो. आणि माथेरानच्या घोडे टॅलेंट इच्छित नाही की मी जेव्हा माथेरान नगर परिषद की ही कमिटी आणि बाकी इतर लोकांना देण्यात, साहेबांनी आपल्याला इको सेन्सिटिव्ह झोन मधल्या जाचक तरतुदी रद्द करण्यामध्ये अनेक वेळा मदत केलेली आहे. पर्यावरणपूरक विकास म्हणजे काय? माथेरानमध्ये कुठल्याही प्रकारच्या वाहनांना आम्ही आतमध्ये अलाउड करणार नाही. ई रिक्षा ही स्टेशनपर्यंतच येईल आणि आबालवृद्धांना तिचा फायदा होईल, पर्यटक वाढतील आणि रोजचे पर्यटक साहित्य आता वाढलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये धूप प्रतिबंधक बंधारे किंवा साहसी खेळ, त्यानंतर माथेरानचं प्रमुख रोजगाराचं साधन आहे. तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे आणि या पर्यटनाच्या माध्यमातून आमच्या शहराची आर्थिक उन्नती होत असते. 1980 पासून मी या सगळ्या गोष्टी पाहत आलेलो आहे. सहकारी संस्था ताब्यात घेतल्यानंतर माथेरान शहरातल्या नागरिकांचा आर्थिक स्तर उंचावण्यामध्ये आम्ही सर्व मंडळींचा हात होता. निश्चितपणे तरुणांना रोजगार उपलब्ध करून देण्याकरता आता आमचा समीर पावसाळ्यामध्ये ट्रेकिंगला घेऊन जातो, पेप फोर्ट, कार्बट व्हॅली किंवा साईट सीन, 100-100 200-200 लोक त्या ठिकाणी येत असतात आणि घेऊन जात असतात. आमच्या लोकांकडे तशा पद्धतीचा रोजगार उपलब्ध करून दिला. दुर्दैव आहे, माथेरानची आरोग्य सेवा व्हेंटिलेटरवरती आहे. माथेरानच्या आरोग्य सेवेसाठी देखील माझ्याकडे रेड क्रॉस संस्थेच्या माध्यमातून अत्यंत चांगल्या प्रतीची आरोग्य सेवा या ठिकाणी उपलब्ध करून देण्याची सुविधा कशा पद्धतीने, सुविधा कशा पद्धतीने. आता पर्यटक हे रोज येत असतात, रोज पर्यटकांच्या घरांचा जेव्हा प्रश्न निर्माण झाला होता इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये, आम्ही सर्व मंत्री साहेब असतील, मंत्री होते, मुख्यमंत्री होते आणि त्यांनी आम्हाला सहकार्य केलं. आणि नंतर या ठिकाणी जी जी घरं आहेत, जी मंडळींची घरं आहेत, ती अजय सावंत, विवेक चौधरी, संतोष पवार, तटकरे साहेब यांच्या माध्यमातून कायम प्रकृती जाग्यावर राहिलेली आहे. त्याच्यामध्ये अजून अडचणी आहेत की आता जवळ लवकरच रोपवेचं काम सुरू. प्रवास करणारे लोक आहेत, हे धनाढ्य असतील आणि ते आल्यानंतर त्यांना माथेरान नियुक्ती झाली. 123 कोटी रुपयाचा निधी मला मिळाला आणि मी तो बाजारात बोर्डवर लावला, GR सकट लावल्यानंतर लोकांनी टिंगल केली. अरे तेव्हा कामं पण झाली, पर्यटक पण नव्हते आणि लोकांना रोजगार मिळाला. दुसरी माझ्या पक्षातून इकडे पळाले, तिकडे पळाले. आता मला म्हणले उमेदवार मिळणार नाही, कार्यकर्ते नाही. आज फॉर्म भरताना त्यांनी जेव्हा बघितलं तर त्यांच्या पायाखालची वाळू घसरली आणि आजच्या सभेने देखील खालचे लोक येऊन भरले होते. आज ही सगळी माझी स्थानिक जनता आहे आणि या स्थानिक जनतेच्या जीवावर आम्ही ही नगरपालिकेची निवडणूक लढू, जिंकू, जिंकू आणि जिंकूच. आता तक्रारीचा सूर चालू झालेला आहे. आता म्हणजे महिन्याभरापूर्वी आमचे मंगेश सकपाळे त्यांनी एक दुकान बांधायला घेतलेले. इथे सगळीच कामं भाऊ अशी अनधिकृतच आहेत. काही मंडळींनी पैशाच्या जोरावर विकत घेतली, त्यांनी त्यांच्या पैशाने घेतले, माझा आक्षेप नाही. पण दुसरा जरी माणूस बांधत असेल तर त्याच्यावर तक्रार करायची. अजय सावंतची वैर आहे, या समोर दोन हात करा. प्रसाद सावंत आणि आमच्या घरावर दगडी मारणार हे आम्ही कदापि सहन करणार नाही आणि जनता देखील सहन करणार नाही. मतदानाद्वारे हे दाखवून देतील. आता तेव्हा पण शेवटी मग पोलीस बंदोबस्त, तोडातोडी. आम्ही सांगितलं साहेबांकडे गेलो, सुधाभाऊंकडे गेलो, साहेबांना सांगितलं साहेब पोलीस बंदोबस्त मागवलाय, प्रसाद सावंत या पक्षात आला पाहिजे. म्हणजे अजय सावंतचा सारथी प्रसाद सावंत आहे, त्याला जर फोडला तर मग हा माणूस काय करेल? तुम्ही किती तोडा फोडा जोडा, लढतो तेव्हा समोर समोर आणि हातात हात घातला तर हातात हात घालून शेवटपर्यंत. त्यामुळे तुमची दबावाची हे नाही. आता आजच आपल्या राज्याचे पर्यटन मंत्री आले होते. पर्यटन मंत्री काय आज झाले नाहीत, पर्यटन मंत्री पूर्वीपासून आहेत, गेले हे सत्ता आल्यानंतर. आणि आमची मंडळी पण सत्तेत सहभागी आहे. त्यांच्याकडं MMRDA, नगर विकास, पर्यटन त्यांनी सांगितलं, मी त्यांचं स्वागत करतो. पण रिजनमधला आहे, हा महाराष्ट्रातला आहे, हा देशातला आहे, हा परदेशातला आहे आणि त्यांना सुविधा देणं हे शासनाचं काम आहे. आदरणीय मोदी साहेबांनी सांगितलं की पर्यटनामधून रोजगार उत्पन्न होतो आणि पर्यटन पहिलं आपण निश्चितपणे सुधरवलं पाहिजे. माझी त्यांना विनंती आहे साहेब. साहेब, इथे वाहतुकीची समस्या आहे, प्रत्येक गोष्ट घोड्यावर येते. माझे मित्र सगळे मंडळी आमच्या जीवाभावाचे आहेत, राजाराम चव्हाण, तो सुरेश चव्हाण, अनिल चव्हाण, तो अजून असे सगळी चव्हाण मंडळी आहेत. त्या लोक तिथे अनेक वर्षापासून घोडे बांधतात आणि तो 93 नंबरचा प्लॉट शासनाकडून नगरपालिकेकडे हस्तांतर व्हायचा काही कालावधी शिल्लक.
ठीक आहे. कुलदीप जाधव जे एक नंबरचे आता उमेदवार आहेत, ते आपल्यासमोर दोन शब्द व्यक्त करतील.
महाराष्ट्राचे बालेकिल्ला होता तो आम्ही घेतला आणि तिथे राहणाऱ्या 50 सालांनी जाता कसा विश्वास संपादन कराल? अहो, या आमदारांना 5 वेळा माथेरानला तुमची भांडणं सोडवायला लागली. हेच आमदार जर 5 वेळा माथेरानचा विकास करायला आले असते तर खरंच माथेरानचा विकास 100% झाला असता. तुमची भांडणं सुटली, तुम्हाला मोठं शहर प्रमुख पद मिळालं, तुम्ही फार समाधानी आहात. नगराध्यक्ष तुम्ही जे चंदीबाईंना मिळालं तुमची.
हा शिवसैनिकच आहे पण दाबू नाही. आवाज कोण?
इथे आपल्यासमोर सादर व्हावा म्हणून मेहनत घेणारे सर्व हात, सर्वांना सप्रेम जय महाराष्ट्र. खरं तर माथेरान नगर परिषदेची सार्वत्रिक ही निवडणूक आहे, ही बराच 3 वर्षाच्या कालावधीनंतरही होत आहे. वर्षापूर्वी कारण त्यांनी विचारलं, आता सध्याचे आमदार आहेत त्यांनी शपथ सुद्धा घेतलेली नव्हती, तरी ते सांगतात की तो निधी आम्ही आणलाय. म्हणजे किती दिशाभूल. देशाचं राजकारण करायचं नाहीये. आम्ही मानव करत आलेलो आहोत आणि करत राहणार राहणार. आणि त्या दृष्टीने आपले जे शिवराष्ट्र पॅनलचे त्यांच्यावर सुद्धा दबाव आहे. जी माणसं म्हणजे जी आपले प्रस्ताव असतील, मी आपल्याला एक तटकरे साहेब एक सांगू इच्छिते की जिल्हा नियोजनच्या समितीमध्ये माथेरानच्या पाण्याचा विषय होता, आपण तिथे होता. तर माथेरानला पाणी पुरवठा करणारं एक तलाव आहे, त्या तलावाला भेगा गेलेल्या आहेत, तडे गेलेले आहेत आणि त्याच्यातला गाळ उपसा हा केला पाहिजे असा तो विषय होता. आणि त्यावेळेस आम्ही धर्माधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं की आपली मदत आम्हाला इथे लागेल, कारण ते नेहमी आपल्याला मदत करत आलेले आहे. आणि त्यांनी सगळं सुव्यवस्था इथे नियोजन झालेलं असताना आयत्या वेळेला काही संकुचित वृत्तीच्या माणसांनी ते काम होऊन दिलं नाही. आज त्या तलावामध्ये जवळजवळ 50% तरी गाळ असेल. उद्या आता माथेरानमध्ये आता मे महिना आहे, मे महिन्यामध्ये जेव्हा पर्यटक येतात त्यांना लाईट, पाणी हे व्यवस्थितपणे पुरवणं हे माथेरानच्या पर्यावरणाच्या दृष्टीने, पर्यटनाच्या दृष्टीने आवश्यक आहे. मग अशा वेळेस पाणी प्रश्न उपस्थित झाला असताना हे जे बाहेरचे राजकारण करणार आहेत किंवा ज्यांनी हा विकास 3 वर्ष खुंटवला आहे, ही माणसं साथ देणार आहेत का इथले स्थानिक तुम्हाला साथ देणार आहेत, हे सर्व माथेरानकरांनी ठरवायचं आहे.
आणि ह्या दृष्टीने शिवराष्ट्र पॅनल करून हा चांगली विकासात्मक विकासाचा विजन जे घेऊन उमेदवार उभे आहेत त्यांना आपण प्रचंड बहुमताने विजयी करायचा आहे. तर एवढं बोलून मी आपल्याला एकच सांगेन, काम करत आलोय, काम करत राहू. आणि तटकरे साहेब, आपलं माथेरानमध्ये खूप खूप स्वागत आहे. खरं तर आधी बोलायला पाहिजे होतं. Thank you, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद प्रेरणाताई. यानंतर मी आमंत्रित करतो मी विनंती करतो महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला अध्यक्ष रुपालीताई चाकणकर यांना.
नमस्कार. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवराय, छत्रपती राजश्री शाहू महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, ज्यांनी तुम्हाला आणि मला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला, संविधान दिले, घटना दिले, ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता जिजाऊ मासाहेब, क्रांतीज्योती सावित्री श्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या विचारांना विनम्र अभिवादन करते. आज या ठिकाणी शिवराष्ट्र पॅनलच्या नगराध्यक्ष आदरणीय अजयभाऊ काशीनाथ सावंत यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आणि त्यांच्या समवेत उभं या उमेदवार असलेले आमच्या 10 महिला भगिनी, 10 पुरुष बांधव यांच्या प्रचार सभेच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले रायगडचे भाग्यविधाते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांत तटकरे साहेब, आदरणीय आनंदजी परांजपे, आदरणीय सुधाकर दादा घारे, त्याचबरोबर भरतभाई श्रीखंडे, अशोक शेठ भोपतराव, भगवान शेठ भोईटे, नारायण डमसे, आमच्या नगराध्यक्ष म्हणून भगिनी राहिलेल्या प्रेरणाताई सावंत, रंजनाताई धुळे, त्याचबरोबर या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असलेले पदाधिकारी, कार्यकर्ते, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय सदस्य, सर्वप्रथम मी महिला भगिनींचे मनापासून आभार व्यक्त करते. प्रेरणाताई, आपण नगराध्यक्ष पदाच्या काळामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने सायंकाळची वेळ ही आमच्या महिला भगिनींच्या स्वयंपाकाची वेळ असून सुद्धा इतक्या मोठ्या संख्येने ते आपल्याला प्रतिसाद देण्यासाठी आणि खऱ्या अर्थानं जिथं जिथं मातृशक्ती ही आपल्या पाठीशी उभी राहते तिथं तिथं विजयाची पताका अशी डोमाने डोलते आणि म्हणून मी महिला भगिनींचे मनापासून आभार व्यक्त करेल. खरं तर माझ्या अगोदर अनेक मान्यवरांनी त्यांचे मनोगत व्यक्त केले. आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार अजय भाऊंनी अतिशय पोटतिडकीने त्यांचे सगळे विषय मांडले. जो काम करतो, काम करताना ज्याला अडचणी येतात आणि अडचणी सोडवण्यासाठी जो प्रयत्न करतो त्याच्या मनामधली तळमळ कशी असते हे अजय भाऊंकडे पाहून समजते.
अनेक विषयांना त्यांनी हात घातला. खरं तर स्थानिक पातळीवरच्या विषयांवर बोलत असताना त्यांनी त्यांचे प्रश्न, ते मुद्दे कसे सोडवणार हे सगळं सांगितलं. प्रेरणाताईंनी देखील त्यांच्या कार्यकाळामध्ये काम करत असताना आमच्या महिला भगिनींचं सबलीकरण असेल, सक्षमीकरण असेल, यावरती भर देत खऱ्या अर्थानं हा भाग पर्यटनाचा आहे. हा महाराष्ट्र छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेला, एक सांस्कृतिक वसा आणि वारसा लाभलेला, दऱ्याखोऱ्यांचा, कड्या कपारींचा, हिरवाळीचा असा हा महाराष्ट्र आणि माथेरान शहर हे पर्यटनासाठी विकसित होत असताना निश्चितपणाने इथं जे शहरवासी आहेत, बोलताना मागाशी एक विषय सांगितला की 123 कोटी रुपये आदरणीय तटकरे साहेबांच्या माध्यमातून मिळाले आणि तरी सुद्धा ती रक्कम काही लोकांना आश्चर्यचकित करणारी होती की 123 कोटी कशी मिळाले. अजय भाऊ, तुम्ही आता कामगिरीपर्यंत पोहोचला असेल तर त्या आमच्या महिला बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे आणि म्हणून अभिमान आहे ही आपली रायगडची लेक महाराष्ट्रामधल्या महिला भगिनींचं खऱ्या अर्थानं आर्थिक सक्षमीकरण करते. हे सगळं करत असताना ह्या योजना यशस्वी होतील का, महिला भगिनींपर्यंत पोहोचतील का आणि त्यामध्ये कोणी मध्यस्थी तर येणार नाही ना, हे अशा अनेक प्रश्न विरोधक उभे करत असताना हा निवडणुकीचा जुमला आहे. निवडणुकीच्या काळापुरती केलेला खोचतात, लेकराला पाठीवरती घेतात आणि म्हणतात रडायचं नाही लढायचं. ही मातृत्वाची शक्ती तिच्यामध्ये असते, कारण आमच्या गर्भाचा रंग लाल आहे आणि म्हणून त्या ढिसाढिसाळ होतात, त्याला गजाळ होतात, त्याला गतिमान करण्याचं काम आता आपण केलेलं आहे. त्याच्यामुळे 1091, 1098, 112 या क्रमांकावरती जर डायल केलं तर पोलीस यंत्रणा आपल्या सुरक्षितेसाठी पोहोचते. त्याच्यामुळे जोपर्यंत आमच्या महिला भगिनींना सुरक्षित रक्षित मिळणार नाही तोपर्यंत सबलीकरण पण देखील संकल्प करावा. एकदा हात उंचावून आपण प्रांताध्यक्ष, हवेतल्या वचनांना जनता कधी मानत नाही.
प्रसिद्ध आणि नारायणराव तो प्रस्ताव राज्य सरकारने सादर करावा म्हणून भारत सरकारने सांगितलं. ज्या वेळेला माझं अधिवेशन 2 तारखेला होतं चालू, 2 तारखेला आपलं मतदान आहे. पेटलेली मशाल आणि घड्याळाचा गजर सुतारवाडीच्या गीत्या बाग उपमुख्यमंत्री होते तरी असताना सुनील तटकरे यांनी रस्ते याला अक्कल आणि शक्ती द्यावं, याला अक्कल आणि शक्ती देण्याचं काम.